तर नमस्कार, सुप्रभात मंडळी. तर आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर आपण जाऊया आता शेतामध्ये, जिथे बाबा गेलेत. काल रात्रीचा पाऊस भरपूर होता आणि आपल्या शेताला वगैरे पाणी भरपूर आलं, कारण बाजूचा परा वगैरे होता तो पाण्याने एवढा भरला आहे, कारण रात्रीचा संध्याकाळपासून जो पाऊस पडला तो खूप होता आणि त्यामुळे शेताच्या बाजूला नाल्याला, परत नदीचं पाणी आणि असं पाणी भरपूर भरला, तर शेतामध्ये पण पाणीसुद्धा गेलेलं आहे जास्त. तर बघूया शेतामध्ये आता काय अवस्था आहे. तर रात्रीचा म्हणजे तर रात्री पाणी जास्त होतं, म्हणजे संध्याकाळपासून तर आपण बोललो तर किमान सात वाजल्यापासून पाऊस होता. मग सात वाजल्यापासून रात्रीपर्यंत पाऊस किती पडला तो शक्यता आता सांगू शकत नाही आपण, तर बघूया. तर म्हणजे आपण निघालो तर शेतावर जातोय. आता इथे मध्ये सुबोधाचं घर पण आहे, तो आता होतोय. तर शेतावरती आत्या आहेत, तर तिचा हा घर होतोय नवीन आता, म्हणजे घरकुल भेटला आहे. तर ते गेलेत, बाबा पण गेलेत आणि आत्या वगैरे गेलेत शेतामध्ये. तर म्हणजे इथे खाली शेत आहे, तर म्हणजे बघतोय तर इथे हा आपला घर आहे इथे. तर हा गाडी रस्ता आहे जाणारा, आपल्या गावामध्ये जो येतो गाडी रस्ता. तर हा बघा, हा जो रस्ता येतो तो दापोलीतून येतो, म्हणजे आपल्या तालुक्यातून, आणि हा आपल्या गावात जातो आतमध्ये. तर म्हणजे काल संध्याकाळपासून या शेतामध्ये पाणी भरपूर होतं आणि आपण बघतोय हा जो ओढा आहे बाजूला, शेताच्या बाजूलाच, म्हणजे रस्त्याचे एकदम जवळ कडेलाच आहे. बघा आता आतापर्यंत किती पाणी आहे. तर संध्याकाळपासून पाणी भरपूर भरलेला होता. तर बाबा वगैरे आपण लवकर आले, आपण जरा उशीर आलो. तर म्हणजे इथे वरती काही ठिकाणी भात लावून झाला आहे. हा रस्सीवर लावला होता हा शेताचा, म्हणून एका लाईनीमध्ये दिसतोय. बाकीचा आपण लावतो तसंच आहे. सर्व आता येऊन आता बांधावर जरा बसलेत थोडे विश्रांती म्हणून.
लावून झालं पूर्ण आता आवाज लाव- मी आता आणाय गेलो तेव्हा लावित होती.
तर बघतोय रुपयाचा पण आता बसलाय, तो गुरस घेऊन गेला होता.
फोन करून गेला असेल. अरे लावून झाला अर्धा तर का खतून झाला.
हा तर रुपये
अं, लावते चंद्रकांतची बायको.
तर बघतोय रु रुपये आता नाश्ता करायला बसलाय.
लावलेलं काय मला समजत नाही का अजिबात? हम्म.
तेव्हा तुमचा नाश्ता झाला
आमचा झाला, ह्याला ते प्रसाद.
नाही? तर बघतोय आता हा आवण आता काढायचा आहे. आता एवढाच आवण राहिलाय ना?
हा हा तिकडं आहे एक तरवा.
हां, हा काय रात्रीच्या पाण्याचा गेला काय खाली?
हो हो.
हम्म, दाखवतो. तर मंडळी बघतोय आपण बोलत होतो काल संध्याकाळपासून पाऊस भरपूर होता. तर हा जेवढा चोंडा होता आवणाचा तो काढून हा आवण जेवढा ठेवलेला बाजूला बांधावर, तर हे शेतं पूर्ण सर्व भरलेले होते पाण्याने काल संध्याकाळच्या पावसाने. तर हा पावसामध्ये पावसाच्या पाण्यामध्ये हे आवण सर्व वाहून गेले. तर पाणी एवढं होतं की आपण आता सांगू पण शकत नाही. हे बघा संध्याकाळी ना हे शेतामध्ये फक्त खाली जिथे भात लावलेला आहे तो फक्त दिसत होता, बाकीचं पूर्ण पाणी दिसत होतं, कारण बांध पण दिसत नव्हते. आपण जरा रात्री बॅटरी मारून बघितलं तेव्हा काहीच दिसत नव्हतं, फक्त पाणी झालेलं भरलेलं सर्व शेतामध्ये. तर मंडळी बघतोय आपण काल संध्याकाळचा पाऊस जो आलेला तो भरपूर होता. तर पावसाची सुरुवात आता पण आहे, बारीक बारीक पडायला लागला आहे पाऊस. तर कालच्या पावसाच्या जेवढा वेग होता म्हणजे त्या वेगाने जेवढा पाऊस पडला जोरदार पण होता, पाण्याचा आवाज भरपूर होता पावसाचा. आणि त्या संध्याकाळपासून जे रात्रीपर्यंत जो पाऊस पडला त्यामध्ये हा आवण बघतोय आपण जो वाहून गेला. हा बघा या शेतामध्ये जो आवण हो काढ काढतायत आई आणि आत्या, तो इथे एका जागी ठेवलेला, तो रात्री कुठे गेला मग सांगू शकत नाही. बाजूला ओढा पण आहे म्हणजे परा, त्या पऱ्यामध्ये पण पाणी गेला रात्रीचं, पण बराच आवण असं त्या पऱ्यांमध्ये पण गेलं आहे. तर रुपयानंतरला शोधायला जाणार आहे. आता आवण कुठे गेला आहे, अडकला असला तर भेटेल, पण पण जाईल थोड्या वेळाने. भेटला तर म्हणजे आत्या बोलते आवण भेटला. तर आता पाऊस पण आला, तर कामाला सुरुवात होते आता. उघडा. तर म्हणजे आता पाऊस पण आला, तर आपण छत्री उघडूया जर आता, तर कामाला पण सुरुवात होईल. पण बघतोय बाबा पण आले सकाळ सकाळ. तर सकाळी पाणी जास्त नव्हता ना?
पाणी भरपूर होतं, आता काढलं ना सर्व पाणी बंद करून ह्या पाडा तिकडे माती टाकून तिकडे टाकलं, ह्याला खाली करायचं आहे ना आता.
हम्म, हां. हम्म. तर आम्ही संध्याकाळी बॅटरी मारून बघितली तेव्हा फक्त शेत दिसत होती वरती बांध. सुरुवातीला किती सव्वा सात साडेसातला, नंतरला जो पाणी वाढला त्यामुळे शेतं पण दिसत नव्हती.
हम्म
तो लावलेला आवण आहे ना तो फक्त दिसत होता.
ह्यातनं वाहून गेला वरती ना.
हो.
टब दोन्ही पण भेटले का? एकच भेटला ना?
दोन्ही पण एक नेलं होतं ना एक.
हां. तर मंडळी बघूया आता काम परत सुरू होईल. हे बघा, जिथून पाणी येतं बाबा आता पाणी बंद करतायत. तर पाणी आता चोंड्यात भरपूर झालं आहे, पाणी भरपूर झालं ना?
एवढं पाणी नको आता भरला.
हां. तर मंडळी बघतो आई आणि आत्या आता हा आवण काढतायत. काल थोडासा बाकी होता. तर दोन्ही पण आत्याचं घर होतोय. आत्या तुमचं काय आता पत्रा लावून झालाय ना?
झालं. पत्रा झाला, प्लास्टर झालाय, आता लादी बसवायची आहे, तडंपा बसवायचा आहे.
हां, प्लॅस्टर झाला. अजून अजून काय बाकी आहे आता? लादी. हां हां. हा पण होतोय आता, होईल, अर्धा झालाय ना?
झाला आमचा संपूर्ण.
हो.
पण आता नुसतं गावाकड जीव माझा धाव, माझ कोकणचं गाव,
लोकांची वसरी लागते.
हे माझं कोकणचं गाव,
सवासीन आता घरात शिरायला हवी म्हणून.
माझं कोकणचं
तर मंडळी बघतोय आता आत्याने आई कशी काढतात, आवण काढतात आता, ते परत लावायचं आहे. तर मंडळी कोकणात शेतीला सुरुवात झाली, तर आपण बघतोयच.
आणि वाया झाली.
तर हा शेवटचा बाकी आहे आता, आपण होतोय आता.
शहाळ्याचा गोड
डिझेल टाकायला पुणेल नव्हता, ते घरी जाऊन लगेच आता बॉटल कापून आणली.
पाच लिटर बोलला ना,
तर आपण गावी बघा कसा पुणेल तयार करतो आणि ह्याच्यामधून आपल्याला दिसतं परत किती भरलाय तो.
तो बघ रे, टाकू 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 ना.
हो टाकतो. बरोबर बरोबर झालं बरोबर.
नंतर टाकायला चार लिटर राहतो येत.
तर मंडळी बघतोय आपल्याकडे पुणेल नव्हता, पण ही बाट बॉटल आहे ती कापून आपण पुणेल तयार केला. तर वापर बघा, कुठचा कुठे पण वापर करू शकतो.
सर वडीत घेऊ जरा तिकडे. चालू करायला लागेल तिथून आता उचलायला लागेल ना, करायला लागेल ना.
ही बॉटल फेकण्याच्या पेक्षा त्याचा पुणेल पण आपण करून वापरला
रशी कुठे ठेवली? रशी
तर फायदा बघा एका बॉटलचा.
रशी कुठे टाकली आता? हाय बघ, हाय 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 थांब.
ठीक आहे, वरती ठेव, वरती ठेव. हा, त्याच्याबरोबर ठेव इथे.
तुम्ही बंद करणार मी.
मग त्यांच्याकडे चालू कर.
ए.
उचल. उचल. ते काय ते? ते जाऊ दे. जाऊ दे तिकडे. जाऊ दे तिकडे. जाऊ दे तिकडे. ये पण. अजून थोडा, थोडा. अजून थोडा. थोडा. पाणी बंद करायचं आहे इकडे.
टाक आतमध्ये टाक दगड, ते तू दगड आतमध्ये टाक.
बाबू दगड आतमध्ये, हे दगड आतमध्ये, चिखल बाहेर. अजून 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 जाऊ दे आता बाहेर.
शहाळ्याचा गोडवा ज्या काळजात राहतो, जिव्हाळ्याचा झरा सदा हृदयात वाहतो, प्रेमाच्या या माणसांचे गाव माझं कोकणचं गाव,
तर मंडळी बघतोय कशा प्रकारे आपण खाली जाणारा पाणी थांबवलंय.
माझं कोकणचं गाव, माझं कोकणचं गाव,
आता पाणी भरपूर झालंय. तर मंडळी बघतोय आपण आता इथला आव्हान होता तो काढला, त्या शेताची फोड होते आता. तर बघूया कशा पद्धतीने शेताची फोड करतात ते आपण बघतोय.
माझं कोकणचं गाव. हैया हो, हैया हो. अशा माझ्या कोकणात साखरेची नाती, लोण्यागत मने जशी लाल लाल माती, हिरवाईने सजलेलं गाव माझं कोकणचं गाव, हे माझं कोकणचं गाव, माझं कोकणचं गाव, माझं कोकणचं.
तर म्हणजे हा बघा वरच्या शेतातून पाणी आता खाली सोडलेलं आहे, म्हणजे एक एक करून खालच्या सोंड्यात पाणी जातोय वरच्या सोंड्यामधला. तर मंडळी बघतोय आपण कसा शेतामधून वरच्या शेतामधलं पाणी या बांधामधून खालच्या शेतात येतोय. तर असं पूर्ण जो शेताचा टोक आहे पुढे तिथपासून पाणी येतोय, एक एक बांधावर करून येतोय.
आणि ह्या शेताच्या वरती आपण बघितलं जो माशांचा व्हिडिओ केला होता, चढणीचे मासे म्हणजे तेच वलगणीचे मासे, तर त्या वरच्या शेतामध्ये भेटलेत. आणि तो व्हिडिओ सर्वांना खूप आवडला, कारण पहिल्यांदाच पहिल्या पावसातील चढणीचे मासे आपण पकडले त्या दिवशी. म्हणजे आपण जास्त वलगणीचे मासे बोलतो, पण बाहेर आपण कोकणात म्हणजे जास्त बोलता बोलता चढणीचे मासे म्हणून पण ओळख आहे. तर तो व्हिडिओ बघा, तुम्हाला सर्वांना आवडेल, कारण तो व्हिडिओ बघून सर्व आपले यूट्यूब फॅमिलीचा प्रतिसाद चांगला होता आणि सर्वांना तो व्हिडिओ मस्त आवडला, छान वाटला आणि कमेंट्ससुद्धा चांगले आहेत. तर तुम्ही पण तो व्हिडिओ आवर्जून बघा आणि तुम्हाला पण छान वाटेल. कोकणातील पहिल्या पावसाचे वलगणीचे मासे. तर मंडळी बघतो बाबांनी आता पाणी सोडलेलं आहे. तर आता शेताची फोड झाली करून, तर त्यात चिखल पण झाला कारण पाणी आहेच आधी. तर बघतोय आता शेताची आता फोड केलेली आहे. तर आता खत टाकून घेते शेताला. आता खत कोणतं आहे?
साखरे मिश्र, साखऱ्या तुऱ्या.
तुऱ्या पण. हां, तर बघतोय साखरे आणि तुऱ्या हा हा दोन्ही खत मिक्स केलेले आहेत. तर आता ही फोड केलेली आहे, त्यामध्ये टाकायचं आहे. आणि पाणी पण भरपूर आहे, कारण काल संध्याकाळी जो पाऊस पडला त्याच्यामुळे शेतामध्ये पण पाणी भरपूर तुंबलं आहे. आणि सांगू शकत नाही एवढं. काल तर बघितलं ना रात्री बॅटरी मारून, तर शेताची बांध पहिल्यांदा दिसत होते, म्हणजे किमान सव्वा सात साडेसातच्या दरम्यान. त्यानंतरला जो पाऊस पडला तो नंतरला शेतात दिसत नव्हते, पण नशीब काही वस्तू होत्या ते आम्ही लगेच उचलून घरी नेल्या. आणि फक्त आवण जो होता तो पर्यामध्ये गेला होता, म्हणजे ओढ्यामध्ये, पण तो पण आणला सकाळी. तर बघतोय बा आता बाबा पूर्ण तोंडाला पाणी टाकतायत, म्हणजे ते सुकाय पाणी गेला नाही, तिथं आता घमेल्याने पाणी उडवतायत.
माझी सांगू काय कोकणची माती, गळ्यातल्या गोडव्याची बारसाची नाती, गावाकड जीवन माझ कोकणचं गाव.
तर मंडळी बघितलं आपण मागाशी जे चोंड्यामध्ये आता शेतामध्ये फोड केली होती, तर पाणी भरपूर असल्यामुळे चिखल पण आता करायला घेतलेले आहे. तर थोड्या वेळातच चिखल होईल लवकर, कारण आपले बाजूचे चार पाच चोंडे आहेत ते पण अजून करायचे आहेत. तर पाणी भरपूर आहे त्यामुळे चिखल पण लवकरच होईल, आपण बघूया. आणि आपले सर्व आता शेतात आपण जे आलो आहे ते सर्व इकडे काम चालू आहे. आणि बाबा या ठिकाणी बघतोय ते शेतामध्ये पूर्ण पाणी मिक्स करतायत. तर जिथे पाणी गेलं नाही तर तिथे पाणी टाकतात आणि चिखल सुरुवात झाली.
शाळेचा गोडवा जिव्हाळ्याचा
तर चिखलीला पण सुरुवात होते आता. बघतोय पाणी जास्त झालं आहे आणि रुपेदारांनी परत चिखल करायला घेतलेली आहे शेताची. तर आता पावसाचं वातावरण पण छान आहे, पण पाऊस नाही आहे आणि दुपार झाली तरी पण आवरण आलं आहे, कारण ऊन नाही तर बरं वाटतं जरा.
माझ कोकणचं गाव, माझ कोकणचं गाव, माझ
तर मंडळी आपण बघतोय मगाशी इथे जो आता फोड केली होती तिथे पाणी आल्यामुळे चिखल पण लगेच झाली. तर करायचं म्हणजे पहिल्यांदा फोड करतात जेव्हा आवण काढल्याच्या नंतरला, त्यानंतरला बेर होते शेताची, त्यानंतर तिसरी स्टेप म्हणजे चिखल हे करतात. तर आता पाणी भरपूर असल्यामुळे चिखल पण झाले एकदाच. तर बघतोय आता भा ते जो आवण होता तो लावायला सुरुवात झाली.
अशा माझ्या कोकणात साखरेची
तर बघूया कशा पद्धतीने कोकणामध्ये आपण आवण लावतो.
मिळगत मने जशी लाल लाल हिरवाईने सजलेलं
तर शेतामध्ये जो पहिल्यांदा सुरुवातीला आपण व्हिडिओ केला होता, जी पेरणी केली होती ती पेरणीचा आवण जो रुजतो तो आवण आता बघतोय की आवण काढून आता आवण या शेतामध्ये चिखलीच्या नंतर लावतायत.
माझ कोकणचं, माझ कोकणचं गाव, माझ कोकणचं गाव. बायको माझे सांगू काय कोकणची माती,
तर मंडळी बघतोय आवण आता कसं लावतायत आता इथे.
गावाकड जीव माझा
त्या या बाजूला पहिल्या आहेत त्या दोन्ही पण आत्या आहेत आणि तिकडे आई पण आहे. तिघे जण आवण लावतायत आता इथे
माझ कोकणचं गाव,
आणि इथे दादा पण आहे. तर आपण पहिला पेरणीचा व्हिडिओ केला होता तो बघितला, तो बैलाच्या साहाय्याने नांगरत होता.
माझ कोकणचं.
पण आता मात्र जरा ट्रॅक्टर घेतलेला आहे, ट्रॅक्टरने लवकर होतं जरा. आपल्या तिकडे किती आहे परत हायस्कूलच्या इथे?
आमचा भात तिकडे भात नाही आता, हा एवढाच
हा नाही ना, नाचणीला अजून टाईम आहे ना.
नाचणी. हा भात लावल्यावर नाचणी हो जाणार.
हम्म, ते करायचं.
तुम्ही या नाचणी जेवायला. हो नाचणी या.
हो हो येतो आता, येतो आता. काम जरा कमी झालं आहे,
हा.
पहिल्यांदा सर्वांच्या ऑर्डर होत्या ना. <laughs>
तर मंडळी आपण मगाशी बघत होतो की वरच्या शेतात रुपयाला ट्रॅक्टरने नांगरत होता. तर त्यानंतरला जो खालचा शेत होता तो दादाने नांगरायला घेतला. तर बघतोय दादा पण कसा पटापट शेत नांगरतोय चांग चांगला. तर मंडळी आपण असे एक एक आळीपाळीने घेतोय, म्हणजे एकदा हा तर एकदा तो. तर त्यानंतरला तिसरा शेत मी नांगरायला घेतला ट्रॅक्टरने.
तर या यामुळे काय होतं की एका नांगऱ्याला आराम भेटतं, म्हणून लगेच दुसरा घेतो. तर लवकर लवकर नांग नांगरल्याच्यामुळे लगेच लावणी करता येते त्या शेतामध्ये. तर आपण एकदा याने एकदा त्याने असं सर्वांनी नांगरून घेतलं. तर पटापट हे चार पाच शेतं नांगरून झाले, तर लावणी पण करून झाली. आणि हा आनंद आपल्या कोकणामध्ये सर्वांना भेटतो. तर मंडळी अशा वेळी ना खूप आनंद भेटतो, कारण शेतीमध्ये जे कष्ट होतात ते आपल्या कोकणातल्या शेतकऱ्यांना माहीतच असतात, त्यामुळे तो आनंद तेवढाच असतो.
तर बघतोय आता आपण आता इथे फोड करतोय खालच्या शेतात. तर रुपयाने परत आता पाणी इथे सोडलेलं आहे, तर डायरेक्ट चिखल होईल. रुपयेदा एक नंबर दिसतोय. <laughs> तर म्हणजे बाबा पण आता थांबले जरा विश्रांतीला.
जरा आराम करताय.
हा, अरे पाऊस पण आला परत.
तर मंडळी म्हणूनच आपण म्हणतो की स्वर्गापेक्षा जास्त सुख जे कुठे असेल ना ते आपल्या कोकणातच.
तर म्हणजे बघा काम का करत्या वेळीच पावसाने लावली हजेरी, तर पाऊस पण आलाय. तर झाला आपण हे करून नांगरून झाला, थोडासा बाकी आहे फक्त जरासा, आणि त्यामध्येच परत पाऊस पण आलाय आता.
तर मंडळी आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की आपल्या कोकणामध्ये भाताची लावणी कशी करतात. तर मंडळी आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला त्या व्हिडिओला लाईक करून शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑल करा. आणि आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. धन्यवाद.